कोणताही गुन्हा नसताना चोरीच्या आरोपात संशयित म्हणून एकाला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर थर्ड डिग्रीचा वापर करीत त्याची बेदम पिटाई केल्याची धक्कादायक घटना यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरात घडली. या घटनेवर संबंधित पोलीस विरोधात वरिष्ठ स्तरावर तक्रार सादर केल्यात आल्याने मात्र पोलिसांच्या विरोधात तक्रार असल्यामुळे हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जात आहे.
दिनांक 23 जून 2024 सकाळी 11 वाजता माझ्या घरी 4 पोलीसवाले आले होते. त्यांनी मला घरून उचलले, पोलीस स्टेशन शहरमध्ये आणले आणि बेदम मारहाण केली. जेव्हा मी विचारलं मला का मारत आहे, तेव्हा त्यांनी 2-3 दिवसाच्या पहिले त्या माझ्या एरियातून मोटर चोरी झाली, त्या संशयाखाली मला आणलेलं आहे. पोलिसांनी माझ्या पायावर दोघांनी पाय ठेवून बेदम मारहाण केली. माझ्या डोक्यात बेल्टने मारले, एवढे मारले की मी बेशुद्ध पडलो. जेव्हा मला होश आला तेव्हा मला समजत नव्हतं काय करायचं. माझ्या भावाला विष्णू जोगदंडे यांचा फोन आला, 5,000 रुपये दे, प्रकरण मॅनेज कर, परंतु आम्ही पैसे दिले नाही. आज दिनांक 25 जून 2024 दिवशी पोलीस स्टेशन पुसद शहर, DYSP office, SDO office, SP office Yavatmal आम्ही येथे तक्रार दाखल केलेली आहे. मला मारहाण करणारे एबी पथकातील शुद्धोधन भगत भरपूर इंगोले हे आहे, यांनी मला मारहाण केली. त्याच्या मारहाणीमुळे मला दवाखाना करावा लागला. यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे.
अशीच घटना amravati शहरात घडली होती. मात्र याच सिटी न्यूजची दखल घेऊन 3 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित तर पोलीस निरीक्षकावर सुद्धा कारवाई करण्यात आली होती.